कारणामुळे जॉब गेलेला आहे.
अरे वैभव, कसं काय जॉब गेला?
ठीक आहे, काहीतरी झालं असेल.
ठीक कसं काय? आयुष्याचा प्रश्न आहे हा आपल्या. ठीक आहे, आपण काय लहानपणीचा बाजूलाच खेळ करतोय का तुझा हा जॉब? म्हणजे तुझं लग्न बाकी आहे, आता वय तुझं 38 झालंय, ते कारणीभूत तूच असशील, त्याचं कारण शोधलंस का तू?
अरे होईल पप्पा, लग्न काय होत राहतं, जॉब येत जाईल, नंतर करू, थोड्या वेळानं जरा शिकेन, नंतर काहीतरी व्यवसाय करेन, मग जॉब करेन.
असं नाही काय हो, असं नाही, असं लग्न जॉब जॉब वैभव, आजच्या स्पर्धाच्या युगामध्ये जॉब टिकवणं गरजेचं आहे बेटा.
स्लो
त्याच्याबद्दल कारण शोधलं का तू? मला तर वाटतं तूच कारणीभूत आहेस त्याला. तू स्वतःच्या का संदर्भातून लक्ष देत नाहीस, तेवढं फोकस होऊन काम करत नाही, का बरं?
ॲडल्ट मला
अग्रेसिव्ह पाहिजे.
नर्चरिंग पॅरेंटच व्हायचंय तुम्हाला.
क्रिटिकल पाहिजे. ॲडल्ट चाललंय.
हो हो हो.
स्वभाव असेल.
ॲडल्ट चाललंय कंट्रोलिंग पॅरेंट व्हायचंय, कंट्रोलिंग पॅरेंट.
हा
तुला सांगितलं होतं.
हा.
रागवायचं.
बाबा, तुला सांगितलं होतं ना तुझं काय करू नको म्हणून. तुझा जॉब जाईल, तुला मी आधीच सांगितलं होतं ना. का बरं तू असं गैरवर्तन करतोस? स्वतःच्या करिअर संदर्भात तू काळजी करत नाहीस.
ठीक आहे पप्पा, तुम्ही म्हणताय तसं थोड्या दिवसानंतर मी जॉब करेन.
फ्री चाहिए,
अडॉप्ट
नाही नाही,
फ्री चाहिए,
फ्री
फ्री फ्री.
फ्री.
नाही, फ्रीमध्ये मगाशी केलं ना, आता अडॉप्टमध्ये.
अडॅप्टेड झालं.
अडॅप्टेड.
ठीक आहे.
आता ॲडल्ट मोडमध्ये करा.
अंडरस्टँड, हा, अंडरस्टँड.
Adult mode.
ठीक आहे पप्पा, तुम्ही म्हणताय त्याच्यावर आपण विचार करूयात.
हा, कारण कसं आहे, तू बघ, तुझा स्वतःचा जॉब संदर्भात तू अजिबात काळजी करत नाही.
आणि
तू तुझा आहे तो जॉब परत मिळवायचा प्रयत्न कर. बॉसला परत रिक्वेस्ट जाऊन भेट, त्यांना रिक्वेस्ट कर, सर मला काढले पण मला परत घ्या.
मी मी दोन्ही प्रयत्न करतो. मी आहे त्या जॉब, आहे त्या बॉसला पण विनंती करतो याच्यामध्ये, आणि मी दुसरीकडे पण प्रयत्न करून बघतो की अजून कुठे मला जॉब मिळतो का.
हा, माझं सगळं ऐकायला लागेल तुला. हो, चांगली गोष्ट आहे.
ॲडल्ट मोडमध्ये, आता पॅरेंट मोडमध्ये करा तुम्ही.
ओके.
कुठल्याही रोलमध्ये आपल्याला पॅटर्न सगळे वेगळे असतात.
पप्पा, मला वाटतंय की तुम्ही मला हे सांगण्यापेक्षा तुम्हीच थोडंसं पुढं होऊन माझ्यासाठी अजून तुमच्या ओळखीचे जे दोन तीन मित्र आहेत त्यांना काही माझी रिकमेंड करता येते का किंवा शिफारस करता येते का, शोधून बघा.
हेच करत राहायचं का? मी आधी पण हेच केले ना, आधी पण मी हेच केले ना. हा तिसरा जॉब तुझा चाललाय. हा पहिला जॉब सोडते का तुझा? हा सांग, तू स्वतःचा विचार कर बरं.
बघा ना, काकांना विचारून बघा तुमच्या ह्याच्यामध्ये.
नाही, मी आता काहीच करत नाही प्रयत्न. तू तुझं स्वतः बघायचं आता.
नाही नाही, मला
तू आता मोठा झालाय, 31 वर्ष झालायस, तुला स्वतःचा पाय उभा राहता यायला पाहिजे. मी तुला मदत करणार नाही.
बरोबर आहे तुमचं. बाकीची मुलंही करतात, बाकीच्या मुलांसाठीही करतात. बाकीच्या मुलांपेक्षा मी थोडं कमीच खर्च करतोय.
नाही नाही नाही, खर्च करण्याचा विषय नाहीये, काळजी करण्याचा विषय आहे स्वतःच्या करिअरचा.
मला असं वाटतंय की तुम्ही मी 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 जॉब सगळा केला.
मी तुला मदत करणार नाही. तुझं तू आता आयुष्य बघून घे.
आता बघा, क्रिटिकल पॅरेंट आहे. आता यांनी पण पॅरेंट मोडमध्ये जर जायचं असेल तर त्यांनी काय सांगायला पाहिजे की जॉब जातात, ज्या हल्ली ITमध्ये कसे जॉब जातात तुम्हाला माहिती नाही आहे पप्पा, म्हणजे
परिस्थिती माहिती.
हम्म.
माहिती जी सांगायची आहे. पॅरेंट काय करतो की इन्फॉर्मेशन देतो ना सतत,
हां.
हम्म.
तर ही इन्फॉर्मेशन वडिलांना माहिती नाही आहे की ITमध्ये कसे जॉब जातात, मग हे रुटीन आहे आत्ताचं, ह्याच्यात माझी काही चूक नाही आहे.
हम्म.
चूक नाहीये, पटलं.
हे जे आहे हे सांगणं म्हणजे अडल्ट मोडमध्ये हे पॅरेंट
पॅरेंट.
Parent.
Adult मोडमध्ये की हो ठीक आहे, झालं असेल चूक माझी, पण मी नव्याने प्रयत्न करतो. म्हणजे तुम्ही शिकवताय का इथे? शिकवत नाही. अडल्ट शिकवत नाहीये, पॅरेंट शिकवतो. अडल्ट काय करतो?
कम्युनिकेशन
हा. व्यवस्थित फक्त की त्यांच्या उत्तराला व्यवस्थित उत्तर देणं, की ते न चिडता न रागवता ते आपल्याशी बोलतील. ते अडल्ट मोडमध्ये झालं, बरोबर आहे. म्हणजे कोणतंही ट्रान्झॅक्शन करताना जर कॉम्प्लिमेंटरी करायचे असतील तर आपल्याला उलट बोलायचं नाही.
हो.
बरोबर आहे. म्हणजे तो पॅरेंट आणि ॲडल्ट असं पण जर असेल तर कॉम्प्लिमेंटरी, पॅरेंट टू पॅरेंट असेल तर क्रॉसच होणार, पण दोघं एकमेकांना शिकवायला
शिकवत आहे. शिकवण्याची भूमिका पार पडते.
किंवा एक एक जर चाइल्ड असेल, एक पॅरेंट असेल, तर मग चाइल्ड गप्प बसतो. म्हणजे क्रॉस नाही होणार.
बरोबर.
Thank you.
Thank you sir.